या बातमीचे प्रायोजक आहेत Aadhaar critical care hospital, Vijapur road, Solapur.
Jammu काश्मीरच्या पहलगाममध्ये दहशतवाद्यांनी बेछूट गोळीबार करून 27 पर्यटकांना ठार मारल्याची समजत आहे, तर 10हून अधिक पर्यटक जखमी झाल्याची माहिती समोर आली आहे. कर्नाटकच्या शिवमोगा जिल्ह्यातील मंजुनाथ यांचा पहलगामच्या हल्ल्यात मृत्यू झालाय. मंजुनाथ त्याची पत्नी पल्लवी आणि छोट्या मुलासोबत पहलगाम पर्यटन पाहायला गेले होते, परंतु दहशतवाद्यांनी गोळीबार करून त्यांना ठार केलं आहे. त्यानंतर दहशतवाद्यांनी मंजुनाथ यांची पत्नी पल्लवीला म्हणाले, जा मोदीला जाऊन सांग. श्रीनगरच्या पहलगाममध्ये नेमकं काय घडलं पाहूया. मंजुनाथ यांची पत्नी पल्लवीने दहशतवाद्यांच्या हल्ल्याचा थरार सांगत म्हटलं की, आम्ही 3 लोक होते. मी, माझा पती आणि आमचा मुलगा काश्मीरला गेलो होतो. मला वाटतंय की हा हल्ला दुपारी 1:30 वाजण्याच्या सुमारास झाला. आम्ही पहलगामला होतो. माझ्या डोळ्यासमोरच त्यांचा मृत्यू झाला. हे एक वाईट स्वप्नासारखं वाटतंय. हल्ला झाल्यानंतर लगेच स्थानिक नागरिक मदतीसाठी धावले आणि 3 स्थानिक लोकांनी आमचा जीव वाचवलाय. दहशतवाद्यांनी हिंदूंना निशाणा बनवत होते. 3-4 लोकांनी पर्यटकांवर हल्ला केला होता. मी त्याला सांगितलं, मलाही मारून टाका, तुम्ही माझ्या पतीला आधीच मारला आहे. त्यानंतर एका दहशतवाद्यानं म्हटलं, मी तुम्हाला मारणार नाही, जा मोदीला जाऊन सांग. कर्नाटकचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांनी एक्सवर पोस्ट करून निषेध व्यक्त केला आहे. त्यांनी म्हटलं आहे की या घटनेत कन्नड लोकांचा बळी गेला आहे. घटनेची माहिती मिळताच मी एक इमर्जन्सी मीटिंग बोलावली आहे. मुख्य सचिव, वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांसोबत घटनेची माहिती मिळवली आहे. या घटनेसंदर्भात PM मोदींनी अमित शहा यांनीही फोन केला असून या घटनेवर संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केल्या आहेत.